नमस्कार. आपण मार्केट 18 सप्टेंबरसाठी कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,350 ते 25,400 हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि मार्केट अपट्रेंड जेव्हा 25,400 क्रॉस होईल तेव्हा मार्केटला अपट्रेंड होऊ शकतो आणि 25,350च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड होऊ शकतो. मार्केट बरोबर रेजिस्टन्सच्या जवळच आहे, त्यामुळं ही लेवल खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही चार्टवर आपल्या मार्क करून ठेवायचे आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 55,400चा एक सपोर्ट आहे, अपोजिट आहे निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये. 55,400चा सपोर्ट बनलेला आहे आणि मार्केट 55,400च्या वरती असेल तर अपट्रेंड आहे आणि 55,400च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. सेन्सेक्समध्ये 82,750 हा एक रेजिस्टन्स आहे आणि मार्केट 82,750च्या वरती असेल तर अपट्रेंड चालू होईल आणि 82,750च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड चालू होईल. मार्केट रेजिस्टन्सच्या जवळ आहे, त्यामुळे ही लेवल खूप महत्त्वाची आहे, जवळ आहे, त्यामुळं ही लेवल डिसाईड करू शकते की मार्केट कोणत्या बाजूला मूव्ह करेल. त्यानंतर सेन्सेक्समध्ये आपण BTST दिला होता, अतिशय 75 रुपयाला दिला होता आणि याचा जवळपास हाय आहे जो आहे 113 रुपये 65 पैशाचा हाय आहे. अतिशय रिझल्ट चांगले आहे त्याचे आणि येणारी बॅच आपली उद्यापासून चालू होते 18 तारखेपासून संध्याकाळी 7:30 ते 8:30. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे. जर चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओ बनताच नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.